दुसऱ्याचा राग काढू नको, घरचा बघ पहिला घरचा.
आठ.
एक दिवस उठू नाही शकत का लवकर जेवण करायला?
आठ.
पागल साला वार्ता करतोय.
हा
आता वेदांना सोडायला दहा वाजता गेलात तुम्ही, बरोबर आहे?
हा बरोबर.
मग पाच मिनिटात लगेच सोडतात येतं ना, पण तुला नाही समजलं, पण प्रतिभाला तर समजलं पाहिजे की आईचा आपला
हा काय का प्रतिभा?
बोलले मी
उपवास आहे.
हा मग ते आता ते बघा तुम्ही.
ते बघ, ते बघ, तू बघ तू.
मग काय. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, काल होती आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीचा काल काही जणांचा उपवास सुद्धा असेल काला. तर मला वाटतं आज सकाळी ते उपवास सोडणार आहे, त्याच्यावरून थोडीशी चर्चा झालेली आहे इथे. मी गेलो होतो वेदांतला शाळेत सोडायला प्रतिभाला घेऊन, कारण प्रतिभा पण माझ्याबरोबर असते. आणि इथे आईची धांदल उडाली आहे जेवण बनवायला, कारण की मी जेव्हा वेदांतला स्कूलला घेऊन जातो तर येताना मी थोडीशी चहा प्यायला जातो बाहेर तिकडे पंधरा वीस मिनिटाची, आणि ते पंधरा वीस मिनिटं लेट झाले, आई फायर झाले. आता काय बोलते आई ते बघूया, डिस्कशन करूया. बोल आता काय बोलतेस तू? What's wrong with you?
अरे आज आज उपवास आहे.
What? हा हा
हा, आता आपला आषाढी एकादशीचा उपवास आहे ना, आणि आता वेदांना सोडायला दहा वाजता गेलात तुम्ही, बरोबर आहे?
पप्पा कुठे आहेत? हा हा बरोबर.
मग पाच मिनिटात लगेच सोडतात येतं ना, पण तुला नाही समजलं, पण प्रतिभाला तर समजलं पाहिजे की आईचा आपला
हा काय का प्रतिभा?
बोलले मी बोलले हा.
उपवास आहे. खोटं नको बोलूस.
तुम्हाला बोलली नाही मी.
मला बोलली ती, मला काय बोलली की अहो आईचा उपवास आहे, जेवण बनवायला पाहिजे.
मग
पण तू प्रतिभा असं बोलायचं ना की बाबा हा आम्हाला लवकर उपवास सोडायचा आहे.
तुम्हाला बोलली आम्हाला उपवास सोडायचा, जेवण झालं नाही, मी बोलली तुम्हाला.
हा
डाळ बनवली.
तुला काय मी तिथे काय हातपाय पकडून ठेवलेला का काय अशी बोलतेस तू? हा
मग मी एकटी होती ना, तर मी उपवास पकडायची आषाढी एकादशीचा आणि दुसरं महाशिवरात्रीचा, दुसऱ्या दिवशीच उपवास सोडायची. पण मी कशी कामाला जायची आणि मी एकटी असायची, म्हणून मी सकाळचं सर्व पाच वाजता उठून जेवण रेडी बिडी करून सात वाजता उपवास सोडून निवद दाखवून छू कामाला आठ वाजता.
पण आता मी काय बोलतोय, चल ह्या गोष्टी सगळ्या झाल्या बरोबर ना, पण आता तू आई उपवास विपवास नको करू ना. असा आता झालं, आता कशाला खाली फुकट. तुझे डायबिटीस आहे, बीपी आहे, हाय, परत तू कामाला जाते. हा तुला काय गरज आहे आता कामाला जायची सांग? आराम करायचा घरी. उपवास पकडून तू कामाला जाते, परत काय प्रॉब्लेम झाला तर परत हॉस्पिटलला घेऊन जा, दुनियादारी कर एक.
मनापासून केलं का सर्व काय होतं बरोबर.
अरे आई सगळं काय होतं बरोबर आहे ते. आता तेव्हा होतं तुझं वय, आता साठ आता साठ क्रॉस केलंयस तू, तर आता तू दवा बिवा तुला खायचं व्यवस्थित, समजलं?
जे तकदीरात
उपवास बिवास आता पकडू नको.
जे तकदीरात होतं ते वयाचं ते कुठं पण होतं.
असं बोलून नाही चालत आई, असं बोलून नाही चालत.
मग
तकदीरात होतं आपल्याला पण थोडीसं. आता तू एवढी मेहनत करून एवढं पुढे आणलंयस आम्हाला, बरोबर ना? आता तू जर डगमगशील, हा उपवास बिपवास पकडशील ह्या टायमाला, ह्या वयामध्ये तुझ्या डायबिटीस आहे, बीपी आहे तुला, खाली फुकट कामावरून येते जाते, चक्कर आली काय झाली मग काय करणार सांग?
अरे एवढी पण कमजोर नाही आहे, बस शक्ती देतोय आपला स्वामी. स्वामीच्या तालावर चालायचंय आपल्याला.
तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, पहिलाच या काही महिन्यामध्ये आई खूप टेन्शन घेते. टेन्शन म्हणजे काय दुसऱ्यांचं नाही आहे, हे कमेंट्स वगैरे दुनियादारी हे ते, त्याचं काही टेन्शन नाही. की टेन्शन हे असतंच काही ना काही कारणास्तव, आणि नंतर त्याचा राग सगळा मग घरामध्ये निघतो त्या गोष्टीसाठी. तर तू
हो, दुसऱ्याचा राग मी घरात काढते, नुसतं ते करते, मी बोलते मी.
हा मग ते अरे पण आराम करायचा, तू कशाला उपवास बिपवास पकडायचा? आता रात्री का काल उपवास पकडलाय, सकाळी कामाला गेले, कामावरून घरी आली. हा बोला.
दुसऱ्याचा राग काढू नको, घरचा बघ पहिला घरचा.
आठ!
एक दिवस उठू नाही शकत का लवकर जेवण करायला?
आठ!
पागल साला वार्ता करतोय.
तर तू आता उपवास वगैरे पकडू नको खाली फुकट, ठीक आहे ना? आता झाला ना एवढा वयामध्ये केलंस तू, आता तुझी साठ ओलांडली आहे, क्रॉस झालाय, आता तू आराम कर. काल गेली कामावरती उपवास पकडून, दुपारी आली.
गेली म्हणजे हे हे बनवलेलं मी, साबुदाण्याचे वडे बनवून गेलेली.
अरे उपवास पकडून हे साबुदाण्याचे वडे खाणं वेगळी गोष्ट आहे आणि जेवणं वेगळी गोष्ट आहे. औषधं खाल्लीस
हा मग औषधं खाऊन गेलेली.
उपवासामध्ये?
हा मग काय नाही होत, ते तर महत्वाचं असतं ना.
हा वा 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 वा. हा मग शेवटी औषधं खाल्ली, उपवास तुटला समज.
नाही नाही, कसा उपास तुटेल, शरीराला रोग आहे तो खा करायलाच पाहिजे ना, ते नाही करून कसं जमणार.
मग
आता तिला औषध खायचा टाइम बघ किती झालाय तो, ते बघ, ते बघ, तू बघ, तू तो गोळ्या खाऊन दे ना, गोळ्या तर मीच बनवल्या, गोळ्या खाल्ल्या काल,
हा मग ते आता ते बघा तुम्ही. मग काल उपवास पकडलेला त्याचा काय? गोळ्या कुठे खाल्ल्या त्याने?
खाल्लं ना.
खाल्ल्या तिने, गोळ्या खाल्ल्या तिने, नाही नाही खाऊन गेली
मग काल तुम्ही बोलत होता तेव्हा ती बोलली मी नाही गोळ्या खाणार. मग
ए
गोळ्या, पागल आहेस काय?
पण उपाशी पोटी,
हा मग
ए
उपाशी पोटी गोळ्या खातात काय पप्पा बोलताय?
खाल्ला असेल. अरे साबुदाणा खाल्ला ना.
पप्पा साबुदाणा खाऊन आणि जेवण कायदेशीर जेवण जेवण वेगळी गोष्ट असते.
ए बगर बगरचा उत्तप्पा बनवला होता मी.
कसला
बगर बगर तुला कसला दाखवतो
आता भडकू नको, बगर बगर करू नको.
हे बघ, हे बगर वऱ्याचे तांदूळ, याला बगर बोलतात.
अरे बरोबर आहे, पण हे बगर, वऱ्याचे तांदूळ, अं, अजून साबुदाणा वडा हे सगळं खाऊन आणि जेवण करण्यामध्ये, चपात्या वगैरे खाण्यामध्ये फरक आहे, समजलं का?
अरे वर्षातून एकदा खाल्लं तर काय, मी नेहमी थोडी खाते काय हे, मला नाही आवडत.
ठीक आहे. अरे बरोबर आहे, नेहमी नाही खात ते बरोबर
मग
जाऊ दे, आता जेवण बना फटाफट आणि गोळ्या खाऊन घ्या अकरा वाजेपर्यंत.
आहे. मग
त्या गोळ्याचं नको टेन्शन घेऊन, मी बरोबर खाईल माझ्या गोळ्या.
असं नको ना करू. खाली फुकट एकतर थोडा जरी गोष्ट आली तर लगेच दवाखान्यात घेऊन जायला लागतो चेकअपसाठी महिन्या महिन्याला, आणि त्याच्यामध्ये उपवास धरणार आणि गोळ्या नाही खाणार किंवा उपवास धरून गोळ्या खाणार, मजबूत जेवणार नाही आणि गोळ्या नाही खाणार तर कसं होणार तू सांग मला. हा आता काय बनवते? कांदा भजी.
हा कांदा भजी बनवते.
वा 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 वा. अजून काय बनवते आता जेवायला?
काय नाही, चवळीची भाजी झाली, पालकची भाजी झाली, आणि आता भजी करते, पापड तळते.
पप्पा कुठे आहेत?
पप्पा गुल झाले असतील कामाला.
पप्पा हे बघ इथे बाजूलाच आहेत.
आहे काय
मग त्या डोक्यावर दिसाय नाही पप्पा, ते टिकली बिकली नाही लावलीस?
काय नाही, याच्यापुढे ते ना सर्व बंद कर, ते मगजमारी पाळायची नाही,
पडली वाटतं टिकली.
मग
घडी घडी ते घडी घडी बोलून उपयोग नाही सतरा वेळा, समजलं ना? काय करतास ते करून द्यायचं, आपला बनवायचा खायचा, बस समजलं.
मगज मारत नाही ठेवायची.
पालकची भाजी बनवले, तुरीची डाळ टाकून त्याने.
रोज रोज बोलायचा.
म्हणजे सगळं करून ठेवलेस तू प्रतिभा?
हा नाही.
फक्त मीठ, हळद, लसूण. काय प्रतिभा,
भात टाकते, भात बनवते, भात.
भात टाकते का मीठ टाकते?
भातामध्ये मीठ टाकते.
म्हणजे भात बनवते फक्त तू आता. वा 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 वा. हा.
हो, उठून पीठ बीठ मळलेलं, चवळीला चवळीची भाजी करून गेलेली, समजलं ना?
अच्छा. अह, चपात्या पण मी करू.
चपात्या केल्या, अर्धा केलेल्या, वेदाला जायचं होतं म्हणून मी घेऊन गेले.
नाही, आज जायचं आपल्याला कुठे?
हा, चल जाऊया.
कुठे जायचंय?
चल ना त्या याला गोल्डीला बघायला चल जाऊया.
ओके.
येतात ना आपल्या घरी पण.
तर मित्रांनो, आई आणि मी चाललोय आज बाहेर काही कामानिमित्त. तुम्हाला तिथे गेल्यावर कळेलच का चाललोय म्हणून. तर चला, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.